संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथे शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9 वाजता झालेल्या जोरदार पावसामुळे श्रावण संतू दळवी यांचे कौलारू व भेंडामातीचे घर पडले. सदर घटनेत कुटुंबाची मोठ्या प्रमाणात हानी झाली. यात दळवी कुटुंबाचे संसारोपयोगी साहित्य, लहान मुलांचे दप्तर, किराणा बाजार व इतर साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे दळवी कुटुंब हे उघड्यावर पडले होते. याची सविस्तर बातमी जनसंवाद चॅनलचे संपादक दत्तात्रय घोलप यांनी प्रसिद्ध केली होती. सदर घटनेची व गावचे सरपंच भाऊसाहेब कडनर, माजी उपसरपंच व मार्केट कमिटीचे संचालक दिनकरराव चतर यांनी घटनेची पाहणी केली व सदर घटनेची माहिती आधार फाउंडेशन संस्थेस दिली. तसेच मदतीसाठी मागणी केली. सदर जनसंवाद चॅनल वृत्ताची तात्काळ दखल घेत सामाजिक, शैक्षणिक, समाजसेवेत अग्रगण्य असणाऱ्या आधार फाउंडेशनकडून तात्काळ दखल घेत आज रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता मदतीचा हात देत आधार दिला आहे. फाउंडेशनच्या वतीनं सदर दळवी कुटुंबाला संसारोपयोगी भांडी, धान्य, साड्या, मुलांना दप्तर, स्कूल बॅग, कपडे देऊन आधारने एक सामाजिक दायित्व पार पाडले आहे. यावेळी आधार फाउंडेशनचे शिलेदार माजी प्राचार्य PR Shinde, शिवव्याख्याते दीपक करपे यांनी संस्थेच्या सामाजिक उपक्रमाची माहिती देत शासकीय पातळीवरून सदर कुटुंबास मदत मिळवून देण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असे सुचवले. यावेळी सरपंच भाऊसाहेब कडनर, आधार फाउंडेशनचे समन्वयक BR Pingale, Bhausaheb Vaidya, Baban Dalvi, पत्रकार दत्तात्रय घोलप, दत्तू कडनर, सोमनाथ कडनर, एकलव्य संघटनेचे सर्वच युवक कार्यकर्ते यासह नान्नज दुमाला ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी हजर होते. आधार फाउंडेशनचे डॉक्टर महादेव आरगडे, सोमनाथ मदने, विठ्ठल कडुसकर यांनी सदर मदतीसाठी मौलिक सहकार्य केले. सदर गरजू कुटुंबास तात्काळ मदत मिळवून दिल्याबद्दल ग्रामस्थांनी आधार फाउंडेशनचे आभार मानले आहे.
आज गावातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, शनिवार एक काल नान्नज गावामध्ये पावसाच्या या अतिवृष्टीमुळं आपल्या गावातील शेतमजूर कुटुंब श्रावण संतू दळवी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय अतिशय काबाड कष्ट करून या गावामध्ये राहणाऱ्या या व्यक्ती आणि या व्यक्तीवर शनिवारी जो काही अतिवृष्टीचा जो पाऊस झाला, त्या पावसामध्ये त्यांचं जे काही अन्न, वस्त्र, निवारा, तर निवारा असणारं जे काही घर, एक तोडकं मोडकं का होईना कौलारू घर, तर त्या कौलारू घराचं या अतिवृष्टीमध्ये ते कोसळून नुकसान झालं. या कुटुंबावर एक प्रकारे एक मोठं हे दुःखाचं संकट निर्माण झालं. तर अशा या कुटुंबाची बातमी ऐकली आणि संगमनेर स्थित आधार फाउंडेशन ही जी काही संस्था आहे, या संस्थेला जेव्हा अशी एक थोडासा आधार म्हणून एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आधार फाउंडेशन हे तात्काळ मदत करत असतं. ही घटना घडल्यानंतर शासकीय ज्या स्कीम असतात त्या पोहोचो न पोहोचो, परंतु एक सामाजिक कार्य म्हणून आधार फाउंडेशन हे संगमनेरमध्ये कार्यरत आहे आणि आजपर्यंत म्हणजे शालेय मुलांना जवळजवळ 250 मुलं दत्तक घेऊन या शालेय मुलांचा शैक्षणिक खर्च आधार फाउंडेशन करत असतं. त्याचबरोबर अनेक या दत्तक पालक योजनेच्या माध्यमातून या आधार फाउंडेशनच्या मार्फत फार मोठा आधार आम्हाला देता आला नाही, पण एक थोडासा का होईना आधार देऊन त्या मुलांना आम्ही उभा करण्याचा प्रयत्न करतोय. जवळजवळ आज आमचे आधार फाउंडेशनच्या मदतीवर 4 डॉक्टर्स झाले आहे, 10-15 इंजिनियर्स आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थेमध्ये कार्यरत काही मुलं आहे आणि अशा पद्धतीने या मुलांना उभं करण्याचं काम ही संस्था करत असते. आज या ठिकाणी या आधार फाउंडेशनचे सर्व जे शिलेदार, त्यामध्ये इथे करपे किंवा शिवराष्ट्र हॅकर्स म्हणून जे काही संस्था आहे, तर या संस्थेचं ते काम पाहतात, ते या ठिकाणी आलेले आहे. त्याचबरोबर आमचे दुसरे स्नेही तुमच्या गावामध्ये त्यांनी एक विद्यालयामध्ये सेवा दिली असे पिंगळे सर, तेही सुद्धा या ठिकाणी आज या फाउंडेशनच्या माध्यमातून उपस्थित आहे. त्याचबरोबर आमचे दुसरे एक सामाजिक कार्यकर्ते वैद्य साहेब, तेही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आज आम्ही एक थोडीशी मदत म्हणून या कुटुंबासाठी घेऊन आलेलो आहे. तर या गावचे सरपंच साहेब भाऊसाहेब कडनर सर, त्याचबरोबर सी न्यूजचे पत्रकार दत्ता घोलप साहेब, तेही सुद्धा या ठिकाणी मुद्दाम उपस्थित आहे. या सर्वांचे आम्ही सरपंच साहेबांचे आणि पत्रकार साहेबांचे आम्ही ऋण व्यक्त करतो. त्यांनी आमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली आणि या आधारला एक सेवा करण्याची संधी दिली आणि आलेल्या सर्व या कार्यक्रमासाठी किंवा या असलेल्या सेवादानासाठी मुद्दाम म्हणून इथे उपस्थित असणारा आपणा सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो.
गोडधोड घेऊन जात असतो आणि आपल्याबरोबर त्यांच्याही तोंडामध्ये गोड घास जावा या अपेक्षेनं सुद्धा आधार फाउंडेशन कार्य करत असतं. हे कार्य म्हणजे खारीचा वाटा आहे हो, प्रत्येकजण देऊ शकत नाही एवढा मोठा वाटा, पण शासनाची मदत येईपर्यंत त्याला उभारी देण्याचं काम, एक समाजाचं भान काय असावं हे भान ठेवून आम्ही ते उद्दिष्ट करतो. आणि यातच मला एक अभिमानाने सांगावंसं वाटतं, एक शिवव्याख्याता म्हणून सांगावं वाटतं की शिक्षकांच्याबद्दल जो गैरसमज येतो संगमनेरकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनातून दूर होईल. कारण असंख्य शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर, आता या ठिकाणी शिंदे सर आहेत, राजापूरच्या नूतन महाविद्यालयाचे ते प्राचार्य होते, पण ते सुद्धा यामध्ये सहभागी होतात. आपलाही खारीचा वाटा ते देत असतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य आम्हाला मिळतं. कारण आपण नेहमी म्हणतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. एक दिवस देता देता घेणाऱ्याचे हात हात घ्यायचं म्हणजे काय करायचं? हात घ्यायचे नाही आहे. ज्यावेळेस दुसरा देतो ना, तर आपले सुद्धा हात त्या पद्धतीनं पुढं आले पाहिजेत, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एक छोट्याशा भेटीचा आपण स्वीकार करावा. सरपंच साहेबांना मी कडनर साहेबांना सांगतो की हा त्याचा स्वीकार करावा.
एक मिनिट. वस्तू सांगतो.
म्हणूनच तुम्हाला गावामध्ये कालच्या झालेल्या पावसाच्या प्रसंगामुळं श्रावण संतू दळवी यांच्या कुटुंबावर जे संकट कोसळलेले आहे, ही बातमी आपल्या गावचे सरपंच, युवा सरपंच भाऊसाहेब कडनर, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दिनकरराव छत्तर आणि पत्रकार दत्ता घोलप यांच्या माध्यमातून आधार फाउंडेशनला समजली. एक छोटीशी मदत, ज्या कुटुंबाची चूल विझलेली आहे त्या कुटुंबाला तात्काळ आधार मिळावा म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलो. डॉक्टर महादेव आरगडे यांच्या नेतृत्वाखाली लगेचच विचार सभा झाली. भाऊसाहेब कडनरांनी आम्हाला तात्काळ तो अर्ज पाठवून दिला आणि म्हटलं, हे कुटुंब जर आज संकटात असेल तर 8 दिवसांनी मदत घेऊन जाण्यात काही अर्थ नाही आहे. मग ऊन असो, पाऊस असो, त्याची पर्वा न करता डॉक्टर साहेब आरगडे साहेब म्हणाले की तुम्ही आजच्या आज ती मदत पोच करा. त्यामुळे मग सोमनाथ मन्ने सर असतील, विठ्ठलराव कडुसकर सर असतील, त्या सर्वांच्या समन्वयातून सुखदेव इल्ले सर असतील, लगेचच त्या मदतीचं नियोजन झालं. आणि प्राचार्य PR Shinde sir, शिवव्याख्याते दीपकराव करपे सर, आमचे युवा कार्यकर्ते भाऊसाहेब वैद्य, या सर्वांच्या एक विचारातून आम्ही या ठिकाणी आलो. धान्याचा कट्टा आहे या ठिकाणी, अंथराचे पांघराचे कपडे आहेत, काही भांडी आहेत, अशा प्रकारे जे जे जीवनावश्यक साहित्य आहे आणि 4 विद्यार्थ्यांचं जे दप्तर या ठिकाणी पावसामध्ये खराब झालेलं आहे, ते 4 विद्यार्थ्यांना दप्तर, जेणेकरून त्यांचा गम भन शिकण्याचा क्रम तो मागं राहायला नको म्हणून त्यांचं शैक्षणिक दप्तरही त्यांना या ठिकाणी देण्यात आलं आहे. याचा या कुटुंबाने आदरपूर्वक स्वीकार करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या जे गावामधील दळवी कुटुंबावर जे पावसामुळे थोडे नुकसान झाले, त्यासाठी संगमनेर येथील आधार फाउंडेशनच्या वतीने जी त्यांना मदत करण्यात आली आहे, त्या मदतीबद्दल त्यांचे नान्नज ग्रामस्थांच्या वतीने मी अभिनंदन करत आहे. आणि इतकं मोठं सहकार्य आधार संस्था करत आहे, त्याचे विशेष करून खूप खूप धन्यवाद त्यांना मी देतो. आणि असेच सहकार्य तुम्ही गोरगरिबांना करीत जावे हीच अपेक्षा बाळगतो.